एलसीबीच्या पोलिसांना तलवार विक्री करत असल्याची माहिती दिल्याच्या आरोपावरून युवकाचा खून करणाऱ्या पाच जणांना गजाआड करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. त्यांना पारनेर तालुक्यातील सुपा येथून ताब्यात घेत अटक करण्यात आले आहे. सचिन सर्जेराव चव्हाण, संतोष भैरवनाथ पवार, सचिन भीमराव उर्फ लल्लू पवार, प्रवीण सुभाष पवार, रणजित एकनाथ साळुंके अशी अटक केलेल्या पाच जणांची नावे आहेत. त्यांनी दोन नोव्हेंबर रोजी रात्री करण अर्जुन साळुंके यांना मारहाण केली होती. त्यांचा उपचारादरम्यान तेरा नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यात खुनाचे कलम वाढवण्यात आले आहे. दरम्यान मारहाण झाल्यानंतर संशयित आरोपी पसार झाले होते. त्यांचा शोध तोफखाना पोलिसांकडून सुरू होता. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे आणि शैलेश पाटील, अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, गणेश धोत्रे, सुधीर खाडे, सूरज वाबळे, वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, राहुल मस्के, संदीप गिरे यांच्या पथकाने त्या पाच जणांना सुपा येथून ताब्यात घेत अटक केली आहे.